अखेर ठरलं, सांगली लोकसभा मतदारसंघ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला. chandraharpatil असणार शिवसेनेचे अधिकृत उमेदवार. उद्या दुपारी डबल महाराष्ट्र केसरी chandraharpatil शिवसेनेमध्ये प्रवेश करणार. chandraharpatil उद्या मातोश्रीवर शक्ती प्रदर्शन करणार. सांगली जिल्ह्यातून पाचशे गाड्या शक्ती प्रदर्शनासाठी रवाना होणार. सांगली लोकसभा मतदारसंघ उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला मिळाल्याचा chandraharpatil समर्थकांचा दावा. chandraharpatil यांच्या शिवसेनेतील प्रवेशामुळे सांगली जिल्ह्यात शिवसेनेची ताकद वाढणार. वंचित बहुजन आघाडीचा chandraharpatil यांना पाठिंबा. सांगली लोकसभेच्या मैदानात चंद्रहार पाटीलच गुलाल उधळणार, कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया. डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटलांनी लोकसभेसाठी शड्डू ठोकल्यापासून ते कोणत्या पक्षाकडून निवडणुकीला उभे राहतील याबद्दल संपूर्ण जिल्ह्यात मोठी उत्सुकता लागली होती आणि बऱ्याच चर्चा सुद्धा रंगल्या होत्या. पण आता या चर्चांना कुठंतरी एक पूर्णविराम लागत असल्याचं संकेत दिसत आहे. chandraharpatil हे उद्या दुपारी मातोश्री इथे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश करणार असल्याची मोठी माहिती समोर आली आहे. यावेळी सांगली जिल्ह्यातून तब्बल पाचशे गाड्या भरून समर्थक मुंबईला जाणार असून तिथे मोठे शक्ती प्रदर्शन करणार असल्याचं समजतंय. सांगली लोकसभेची जागा ही उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला मिळाली असल्याचे chandraharpatil यांच्या समर्थकांच्याकडून सांगण्यात येत आहे.